नमस्कार, MARKET MARATHIमध्ये मी Ajay तुमचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, कसं काय, कसं चाललंय तुमचं? मजेत चाललंय का? मुवमेंट कशा बघायला मिळतात बघा. मार्केटचं तरी मस्त चाललंय मस्तपैकी. काल होती बुलिश कॅन्डल, आलोला बनली ती second most bullish types of candle. Free course असं दिली होती, व्हिडिओ पूर्ण बघितलात का? ठीक आहे, मेन पेड कोर्सची व्हिडिओ होती ती, बघितला असेल तर डेफिनेटली तुम्ही अं, समजू शकला असाल की काय नक्की सेकंड मोस्ट बुलिश कॅन्डल असते. ठीक आहे, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय, आता तुम्ही विचारत असाल जर नवीन व्ह्युअर्स कोणी बघत असतील, कोणता ग्रुप, कोणती कॅन्डल, कोणता व्हिडिओ, टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतोय. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्हॉट्सअप लिंकसाठी तुम्ही विचारू शकता, ती सुद्धा तिथे मी पिन करून ठेवण्याचा प्रयत्न करेल. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, कुठल्याही मार्केट रिगार्डिंग सर्वांना सांगतोय. सो आता येऊया, आता ही खुशीचा विषय कशासाठी आहे? जर तुम्ही आज अ, जवळपास स्टेटमेंट बघितला असता असाल आपल्या मिनिस्टर्सचं, मिनिस्टर्स आपल्या देशाचे, आणि त्यांचं नाव घ- घेतोय ते म्हणजे अमित शाह सर. त्यांनी एक सांगितलंय की जर आपली अ, म्हणजे म्हणतात ना, चार तारीखला जेव्हा इलेक्शनचे रिझल्ट येतील तेव्हा डेफिनेटली मार्केट हायवर हाय मारेल. आणि ही आत्ताच तिची चाहूल लागली आहे का, आत्ताच त्याचा एक बॉटम बनून पॉझिटिव्ह मार्केट परत एक बावीस आठशेचा एक ऑल टाइम हाय तोडून नवीन ऑल टाइम हाय बनवेल का? ठीक आहे, आत्ताच पासूनच एक मुवमेंट बनवण्याचा प्रयत्न चाललाय का मार्केटमध्ये? लक्षात घ्या, मी आता सांगते ऑन the record, लक्षात ठेवा. ही मुवमेंट जी आहे जी आता बनते, ही आता जर निफ्टीवरती जे कालची एक सेकंड बुलिश कॅन्डल होती ती कॅन्डलने काल इतिहास बनवलाय चार जून मध्ये जी मुवमेंट म्हणजे थोडक्यात काय, मोठे रिझल्ट, मोठे इलेक्शनचे असो, अजून कुठलाही आपत्तीचा कुठलाही आपला न्यूज असो, त्याच्यामध्ये मार्केट रिॲक्ट करतं. आणि ज्या अर्थी एक मिनिस्टर्स आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतात त्या अर्थी विषय कसा आहे, मार्केट थोडंफार काय असणार रिॲक्ट तिथे खूप चांगला होणार आहे आणि ते बुलिश लेवलला मार्केटच्या फायद्याशीर असेल इलेक्शनचा रिझल्ट, डेफिनेटली मुवमेंट चांगले बघायला मिळणार आहे. ठीक आहे सर, आता मग आपण मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात का? डेफिनेटली स्टार्ट करूयात. बघा काय झालेलं आहे, मी म्हटलं होतं फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे आपला पन्नास मुव्हिंग ॲव्हरेज त्याच्या आसपास मार्केट आलेलं आणि मार्केटला आता पहिला टास्क आत्ताचा हा आहे की बावीस तीस हजार तीनशेच्या वरती होल्ड करणं, किंवा आपण म्हणू शकतो ही आपली जो फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा ह्याच्यावरती कुठेतरी होल्ड करणं, हा आपला करंटमध्ये मार्केटचा काय म्हणू शकतो त्याला आपण एक टास्क म्हणू शकतो. काय म्हणू शकतो? Task, I M P task. I M P म्हणजे इम्पॉर्टंट टास्क आपण आपण म्हणू शकतो, लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता सर्वात महत्वाचं म्हणजे ट्रेड कसा होईल, लक्षात घ्या. एक रिजेक्शन झोन कोणती सेट करायची आजच्या दिवसाचा आहे का? तुम्ही तुम्ही बऱ्याच वेळ बघत असाल, मी दररोज डेली टाइम फ्रेम वरती आजच्या कॅन्डलचा आहे, आजच्या कॅन्डलचा आहे, हा आजचाच कॅन्डलचा वापरायचा असं असायला ही कुठे स्ट्रॅटेजी नाहीये. सायकोलॉजिकली ठरला जातो की रिजेक्शन झोन कोणता आहे, तो डेली टाइम फ्रेमच्या एक प्राइस ऍक्शननुसार सेट होतो, कॅन्डल्सनुसार सेट होतो. आता इथे बघा, ऑलरेडी ह्याच्या आसपास एक मोठी कॅन्डल आहे इथे एक दोन तीन दिवसाच्या आधी. ही मोठी कॅन्डल काय इथे ओपन झालं, इथे थोडाफार होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, ज्या अर्थी वरून तेवढी रिजेक्शन आहे. सो ही लेवल आपण मार्क करू शकतो डेफिनेटली. त्यामुळे आपला रिजेक्शन मेन जो आहे तो बावीस हजार तीनशे आणि तो फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे त्याच्या आसपास आहे. त्यामुळे मार्केटला पहिला टास्क हा एक असणार आहे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती होल्ड करणं. जर याच्यावरती मार्केट टिकलं ना तर समजून जा मार्केट बावीस आठशेची रेंज तोडून सुद्धा वरच्या दिशेने जाऊ शकतो. मी आता भविष्यवाणी करतोय, जर टिकलं तर तुम्ही समजून जा मुवमेंट दणक्यात बघायला मिळू शकते, दणक्यात दणक्यात. आजचा कॅन्डलचा लो मार्क करून घेऊया. चला पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती. आता पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती आल्यानंतर इथं सुद्धा एक पॉझिटिव्हनेस असा आहे की जवळपास कालच मार्केटने फिफ्टी मिनिटच्या वरती होल्ड केलं. आज बघा मार्केटने सरळ मुवमेंट दिली आहे तुम्हाला. जवळपास आज त्याच रेंजच्या आसपास आसपास म्हणजे जवळपास बावीस शंभरच्या वरती होल्ड कुठेतरी केलं. मी म्हटले होते ही एक रिजेक्शन झोन असेल, त्याच्यावरती होल्ड केलं दिवसभर. एक जवळपास सव्वा नऊ पासून जवळपास तुम्ही म्हणू शकता साडे अकरा पर्यंत मार्केटने होल्ड केला. साडे अकरा का साडेबारा पर्यंत, आणि साडेबारा एक नंतर एकची ही मुवमेंट आहे, पावणे एकची एक मुवमेंट आहे, आणि त्याच्यानंतर थोडंफार मार्केट हायकडून वरच्या शिकून हा पुल बॅक होऊन इथे क्लिक क्लोज आपल्याला बघायला मिळाले, लक्षात असू द्या. सो सांगण्याचा विषय काय की मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न आता करतोय किंवा आपली म्हणू शकते सेलिंग कदाचित आपली संपलेली आहे, जी इथून स्टार्ट जी झाली होती ती सेलिंग क्लिअरली काय संपलेली आहे. त्याचबरोबर आता सर्वात महत्वाची लेवल्स काढायची असेल तर सर्वात महत्वाची लेवल ही एक राहिली, त्याच्या पाठोपाठ बॅक टू बॅक आपली लेवल एक ही राहिली. या दोन लेवल राहिले आपले बॅक टू बॅक. त्याच्यानंतर ही एक रेंज सुद्धा आपण ऍड करून घ्या. कोणती? ही एक रेंज ऍड करून घ्या आणि त्याच्या वरच्या दिशेने सुद्धा एक रेंज ऍड करून घ्या, ती म्हणजे ही एक रेंज ऍड करून घ्या बावीस हजार तीनशे बहात्तर. त्याच्यावरती मार्केट जर टिकलं तर ती रेंज आपण दुसरी ऍड करूया बावीस हजार पाचशेच्या आसपास. आता बावीस चारशेचे लेवल सर म्हणून का काढला नाहीत? ऍक्च्युली इथूनच मार्केट डायरेक्ट इथे आलेला आणि हा रेंजच्या आसपास सपोर्ट घेऊन मग हा इथे बाउन्स बॅक झालाय. त्यामुळे ही लेवल सुद्धा तेवढीच महत्वाची आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर मार्केट खाली येताना थोडेफार खालच्या लेवल सुद्धा किंचित का असं आपण ऍड करूया. मी पंधरा मिनिटावरती करतो, तुम्ही पाच मिनिटावरती सेपरेट तुम्ही तुमचे ऍड सुद्धा करू शकता या प्रकारे. त्याचबरोबर आता ट्रेंड लाईन कशी असणार आहे? ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्ह असणार आहे, ती सुद्धा कशी? अग्रेसिव्ह बुलिश. ठीक आहे, झालेत का व्यवस्थित बघा अनालिसिस. अनालिसिस व्हायचं आहे पण सेटअप तयार झालाय का? सेटअप आपला तयार झाला. आता ट्रेड कसं होईल? सर्वात महत्वाचं म्हणजे मार्केट बावीस हजार दोनशेच्या वरती होल्ड करण्याचा प्रयत्न करणार आहे आता, कारण आता त्याच रेंजच्या आसपास मार्केट येथे सपोर्ट घेतं, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर बावीस तीनशेची रेंज आहे, बाय करायचं असेल जर गॅप ओपन जर या रेंजमध्ये कुठेतरी बावीस तीनशेच्या वरती होल्ड करत असेल तरच या कॅन्डलचा हाय कुठून असं जर कुठेतरी तुम्हाला कंडिशन बघायला मिळाली तर तुम्ही डेफिनेटली इथे काय करू शकता, एक बाय करण्याचा विचार करू शकता. पण अन्यथा जर मार्केट इथून ओपन होऊन टिकलंच नाही तर थोडाफार परत मार्केट या शंभर पॉईंट मध्ये कुठेतरी बावीस दोनशे बावीस तीनशे मध्ये कुठेतरी साईडवेज तुम्हाला ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. मार्केट इथून जर खाली आलं तर डेफिनेटली बावीस दोनशेच्या खाली होल्ड झालं तर डेफिनेटली बावीस हजार एकशे एकतीसच्या पहिल्या टार्गेट, त्याच्या खाली बावीस हजार ऐंशीच्या आसपास. कारण का हा जर ब्रेकआउट इथे सस्टेन नाही तर थोडाफार परत मार्केट ही रेंज कुठेतरी एक टेस्ट करताना खाली येताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. मी म्हटलं लेवल तोडून जाईल, पण त्याआधी महत्वाचा विषय काय, ही रेंजवरती होल्ड करणं गरजेचं आहे, म्हणजे बावीस हजार तीनशे त्याच्यावरती होल्ड केलं तर मार्केट म्हणतात ना संपूर्ण विक्टरी जी आहे आपल्या हातात इथे बघायला मिळते. ठीक आहे, त्याचबरोबर थेट उडी मारूया बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीची उद्या जे आहे जवळपास आपण म्हटलं की बँक निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे आणि एक्सपायरी उद्या बँक निफ्टी आपल्याला ट्रेंडिंग देऊ शकते. मी वाक्य काय वापरतोय बघा, काय देऊ शकते बँक निफ्टी एक्सपायरी? ट्रेंडिंग. आता सर ट्रेंडिंग का म्हणताय? आता त्याच्या पाठचं एक छोटंसं मोठंसं लॉजिक आहे. आता ते लॉजिक असं आहे की मार्केट जे आहे हे सायकोलॉजिकली रन होतं आणि करंटमध्ये जर म्हटलं तर मार्केट आता हे ब्रेकआउट रेंजला, तर ब्रेकआउट लेवल कोणती म्हणू शकता? हीच रेंज ब्रेकआउट आहे. एक सत्तेचाळीस हजार आठशे पण पकडा, सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास आठशे किंवा आठशे पन्नासच्या आसपास ही रेंज ब्रेकआउट आहे. आता जर इतर रेंज आपण जर काढली अशी कुठे बघा, ही जर रेंज अशी काढली तर तुम्हाला समजेल की काय म्हणतो ट्रेंडिंग बघायला मिळू शकते. कारण दिवसभर आज साईडवेज होतं, काल सुद्धा रेंज बाउंड होतं. सो आज ब्रेक उद्या जर ब्रेकआउट भेटला एक्सपायरी डेला आणि अठ्ठेचाळीस हजारच्या वरती टिकलं तर मजबूत तुम्हाला मुवमेंट बघायला मिळू शकतात. मोठ्या मोठ्या जो स्विंग जे ज्या पायऱ्या उतरून मार्केट खाली आलंय ना त्याच पायऱ्या ज्या आहे चढून मार्केट वरच्या दिशेने जाताना तुम्हाला बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. सो त्या पायऱ्या ऍड चढू शो जाऊ जाणार का, जर गेलं तर ट्रेंडिंग तुम्हाला बघायला मिळू शकतं. हा हे त्याच्या पाठचा उद्देश आहे, हे त्याच्या पाठचा विषय आहे. मार्केटमध्ये सायकोलॉजी सर्वात महत्वाची आहे मित्रांनो, ती अभ्यास करणं सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात गरजेचं आहे, लक्षात असू द्या. त्याचबरोबर एक साईडवेज रेंज काढूया का, ही झाली आपली साईडवेज रेंज म्हणजे जवळपास नो ट्रेडिंगची रेंज सत्तेचाळीस सहाशे ते सत्तेचाळीस एक नऊशेच्या आसपास काढूया. त्याच्यानंतर वरच्या टार्गेट जर सेट करायचे तर कसे सेट करू शकता, छोटे मोठे करूया. अठ्ठेचाळीस हजारचा पहिला करा, त्याच्यावरती दुसरं टिकलं तर अठ्ठेचाळीस हजार दोनशेचा दुसरा करा, त्यावरती मार्केट टिकलं तर डेफिनेटली अठ्ठेचाळीस हजार चारशेचं करा. हे तीन टार्गेट्स वरच्या दिशेने आपण ऍड करून ठेवा. त्याच्यात हे आदले मधले छोटे छोटे रेंजेस काढून घेऊया, त्याच्याबरोबर हे खालची एक रेंज छोटीशी एक लेवल ज्या खालचे जे चांगले आता मोठे सपोर्ट झाले ती सुद्धा ऍड करून घेऊया. ट्रेंड लाईन कशी असेल, ट्रेंड लाईन आपली पॉझिटिव्ह सध्या तरी ठेवायची आहे, ती म्हणजे एक चांगली बुलिश, ती म्हणजे अशी असणार आहे, लक्षात असू द्या. ओके, आता ट्रेड कसा होईल? पहिली गोष्ट, जर गॅप अप झालं तर अठ्ठेचाळीस हजारच्या वरती टिकलं पाहिजे. म्हणजे ही जी रेंज आहे अठ्ठेचाळीस हजार, ह्या ह्या रेंजच्या वरती अठ्ठेचाळीस नऊशे अठ्ठेचाळीस हजार शंभर पॉईंटच्या वरती टिकलं पाहिजे. गॅप अप झाला जरा लगेच बाय करायला जाऊ नका, लक्षात घ्या, नाही तर लगेच बाय करायला जाल मार्केट परत थोडाफार खाली आलं ना, जर टिकलं नाही तर तर डेफिनेटली तुम्हाला इथे एस एल तुमचा हिट होऊ शकतो. एस एल म्हणजे काय, स्टॉप लॉस. एस एल म्हणजे काय, स्टॉप लॉस. नवीन आलेल्या सदस्यांसाठी सांगतो इथे या विषयी एक बेसिक गोष्ट आहे, एस एल तुमचा हिट होऊ शकतो म्हणजे लॉस होऊ शकतो इथे. सो काय करायचंय, अठ्ठेचाळीस हजारच्या वरती टिकलं तरच तुम्हाला कॅन्डल टिकू द्या, चांगली बुलिश मोस्ट बुलिश जवळपास अशी कुठेतरी कॅन्डल बनवून द्या, कुठेतरी एक जवळपास आपण म्हणू शकतो अशी कुठेतरी बनवून द्या, अशी कुठेतरी चांगली बनवून द्या, ग्रीन कलरची बनत असेल, हाय तुटत असेल बिंदास तुम्ही बाय करा, किंवा कुठेतरी कॅन्डल क्लोज होण्याचा पॉवरफुल वेट करा, हाय तुटल्यानंतर बिंदास बाय करू शकता. त्याचबरोबर त्याच बरोबर जर मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर मग तुम्ही विचार करू शकता या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज ट्रेड होऊ शकतो. मग इथे ट्रेड कसा करायचा, छोट्या टाइम फ्रेम वरती जा किंवा काय करू शकतो, सपोर्ट रिजेक्शन असेल ट्रेड कसा करतात किंवा काय बाय लो आणि सेल हाय, बी आणि एस ही स्ट्रॅटेजी ते वापरू शकतो. जर मार्केट ह्याच रेंजमध्ये ओपन होऊन झालं, इथून थोडंफार खाली येत असेल या फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजला भेटायला, तर डेफिनेटली ही लेवल तोडणं गरजेचं आहे. आणि तोडून जर खाली आलं डेफिनेटली पन्नास साठ पॉईंट इथून खाली आलं तर डेफिनेटली इथल्या इथे छोट्याशा ट्रेड तुम्ही ऍड करू शकता. अर्थात हे सत्तेचाळीस सहाशे एक चांगली सपोर्ट रेंज आहे, ही विसरू नका. ओके, समजलंय का सांगा आधी उद्यासाठीचा निफ्टीचा बँक निफ्टीचा analysis with proper logic, proper आपण म्हणू शकतो प्राइस ऍक्शन समजलंय का सांगा. समजलं असेल तर तुम्हाला माहितीच काय करायचं, लाईक कमेंट शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो सबस्क्रायबर्स हजारोमध्ये पोहोचवायचे, तुम्ही लाखो जवळपास मार्केट मराठी हे सर्व प्रत्येक मराठी माणसांपर्यंत घराघरात पोहोचवायचे काम तुमचं आहे आणि तुमच्यावरती सोडतोय. सो इथे तुमची मी आता रजा घेतोय, काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, चला मित्रांनो धन्यवाद.